27 तारखेपासून सुरू होऊ घातलेल्या सार्वजनिक सण उत्सव काळात शहरात उभारण्यात येणारे मंडप, पेंडॉल तसेच ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी महानगरपालिकेकडून विशेष तपासणी व तक्रार निवारण समिती गठीत करण्यात आली आहे.
अमरावती मनपा उपायुक्तांनी जारी केलेल्या आदेशानुसार पाचही झोनसाठी स्वतंत्र मंडप तपासणी आणि ध्वनी प्रदूषण नियंत्रण समित्यांमध्ये संबंधित सहाय्यक आयुक्त, उपअभियंता, सहाय्यक अभियंता, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक आणि स्वास्थ्य निरीक्षकांचा समावेश आहे. स्वास्थ्य अधीक्षकांच्या मार्गदर्शनात भरारी पथकाचीही स्थापना करण्यात आली आहे. उच्च न्यायालयाच्या जनहित याचिकेनुसार जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत उपविभागीय अधिकारी तसंच उपविभागीय दंडाधिकारी, मनपाचे सहाय्यक आयुक्त आणि पोलीस विभागाचे प्रतिनिधी यांचा सहभाग असलेली समिती गठीत करण्यात आली आहे. सार्वजनिक मंडळांना पेंडॉल उभारणीसाठी अद्ययावत अटी आणि शर्थींसह परवानगी दिली जाणार असून ध्वनी प्रदूषण नियंत्रण नियमांचं काटेकोर पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. ध्वनी प्रदूषण अथवा मंडप उभारणी संदर्भातील कोणतीही तक्रार नागरिक पोलीस प्रशासनासोबतच मनपाकडेही नोंदवू शकतात. नागरिकांच्या सोयीकरता झोननिहाय संपर्क क्रमांक आणि माहिती संबंधित झोन कार्यालयांच्या सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात आल्याची माहिती मनपाकडून देण्यात आली आहे.